पीसीओडी किंवा पीसीओएस या आजाराबद्दल जाणून घेऊ. पहिल्यांदा तर हार्मोनल इम्बॅलन्स होतो. चेहऱ्यावरती बऱ्याचदा केस येऊ शकतात, तिचा आवाज घोगरा होऊ शकतोय. हे सगळं कॉम्बिनेशन करून किमान तीन ते सहा महिन्यामध्ये पीसीओडीची तक्रार पूर्णपणे बरी होते. परत डिस्टर्बन्स झाला, त्याच्यामध्ये ज्या दिवशी वमन केलं त्या दिवशी त्या मुलीला पिरियड्स आले. म्हणूनच वमन हे सगळ्यात बेस्ट शोधन या पीसीओडीच्या ह्याच्यामध्ये ठरते. फक्त व्यायामानं पण हा आजार बरा होईल असं बरेच लोक क्लेम करतात. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पीसीओडी किंवा पीसीओएस या आजाराबद्दल जाणून घेऊ. आता सध्या भरपूर त्याची चर्चा आहे, म्हणजे बऱ्याच एज ग्रुपमधल्या अगदी पंधरा वर्षाच्या मुलींपासून ते साठ वर्षापर्यंतच्या महिलेपर्यंत ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स बघायला मिळतात. तर नेमकं काय होतंय, पीसीओडी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गाठी तयार होतात ओव्हरीवरती. पहिल्यांदा तर हार्मोनल इम्बॅलन्स होतोय, म्हणजे काय की जे मेल हार्मोन्स आहेत ते जास्त सिक्रेट व्हायला लागतात, त्यामुळे त्या स्त्रीच्या वागण्यामध्ये फरक पडतोय, तिच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीजमध्ये फरक पडतोय, चेहऱ्यावरती बऱ्याचदा केस येऊ शकतात, तिचा आवाज घोगरा होऊ शकतोय, वजन बेढपणे वाढतंय, पिरियड्स इरेग्युलर होतात, पिरियड्स बऱ्याचदा डिले होतात किंवा अगदी थोडंसं ब्लिडिंग होतंय किंवा पिरियड्सच्या वेळी प्रचंड वेदना होतात. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा मग सोनोग्राफी केली जाते आणि त्याच्यातून निदान सांगितलं जाते की पीसीओडी किंवा पीसीओएस झालं म्हणून. तर मग याच्यावरती उपाय काय आहे? आयुर्वेदामध्ये याच्यामध्ये बेसिकली हे लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणून सांगितलंय. ॲलोपॅथीवाल्यांना पण तसंच म्हणायचंय, पण त्याच्यामध्ये त्यांना ट्रीटमेंट ही फक्त हार्मोनल थेरपी देणं आणि सोबत लाईफस्टाईल चेंज करणं, सच ॲज की आहारात तुम्ही बदल करा आणि व्यायाम करा असं सांगितलं जाते. पण जे हार्मोन्स दिले जातात त्याचा परत दुसरा दुष्परिणाम शरीरावर होऊ शकतोय. आयुर्वेदात यापेक्षा सेफर मेथड आहे ह्या सगळ्या गोष्टींना डील करण्यासाठी. म्हणजे काय, आयुर्वेदामध्ये जेव्हा तुम्ही लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणताय तेव्हा बराच वेळ एका जागी राहणं, एका जागी बसून राहणं, व्यायाम न करणं, आहारामध्ये फास्ट फूड जास्त खाणं, तेलकट पदार्थ जास्त खाणं किंवा वेळेवर न झोपणं, वेळेवर सकाळी न उठणं या गोष्टी रिस्पॉन्सिबल असतात. तर त्याच्यामध्ये त्या सगळ्याचं करेक्शन करायला पाहिजे. म्हणजे दिनचर्या तिची चांगली पाहिजे, ऋतुचर्याचा फॉलोअप तिने घेतला पाहिजे, म्हणजे ऋतू बदललाय तर आहारात तसे बदल केले पाहिजेत. आणि जेव्हा भरपूर प्रमाणात काहीतरी साठले शरीरात तेव्हा सगळे स्रोतसांमध्ये अवरोध येतोय, म्हणजे सगळे ब्लॉक होतात चॅनल्स, तेव्हा शोधनाची गरज असते. शोधन हे आपण पंचकर्मान करतोय, त्याच्यामध्ये त्या त्या स्त्रीच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपण वमन, virechan, basti या गोष्टी करू शकतोय. शिवाय आहारामध्ये जे काय बदल घडवायचे आहेत, म्हणजे समजा तुम्ही बाहेरचं जास्त खात असाल तर ते नाही खायला पाहिजे किंवा शिळं अन्न नाही खायला पाहिजे, फास्ट फूड कमी करायला पाहिजे, सोबत व्यायाम करायला पाहिजे, योगासनं करायला पाहिजेत. हे सगळं कॉम्बिनेशन करून किमान तीन ते सहा महिन्यामध्ये पीसीओडीची तक्रार पूर्णपणे बरी होते. म्हणजे माझ्याकडे येणारे पेशंट्स असे आहेत की आठ आठ महिने त्यांना पिरियड्स नाही आले, परत हार्मोन्सच्या गोळ्या घेतल्यानंतर मग मगच पिरियड आले, परत डिस्टर्बन्स झाला, त्याच्यामध्ये ज्या दिवशी वमन केलं त्या दिवशी त्या मुलीला पिरियड्स आले, असे पण उदाहरण आहेत. म्हणजे जे काय साठलंय ते जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत फक्त औषधांनी ह्याच्यामध्ये काही होऊ शकत नाही आणि आयुर्वेदात ह्याच्यामध्ये फार चांगले रिझल्ट मिळतात. त्यामुळं जर तुम्हाला अशी काही तक्रार असेल आणि तुम्हाला त्याची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर आयुर्वेद हा एक बेस्ट ऑप्शन ठरू शकतोय. तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्याला भेटा जे पंचकर्म करतात आणि त्यांच्याकडून तुम्हाला जे योग्य आहे ते पंचकर्म करून नंतर शमन चिकित्सा आणि रसायन चिकित्सा अशा हेडिंगखाली जी औषधं योग्य असतील ती घेऊन तुम्ही या व्याधीतून पूर्णपणे मुक्त होऊ शकताय आणि ते पण फक्त तीन ते सहा महिन्यात. फक्त व्यायामानं पण हा आजार बरा होईल असं बरेच लोक क्लेम करतात, पण तसं नाहीये. जोपर्यंत तुम्ही शरीरशुद्धी करत नाही तोपर्यंत व्यायामाने फक्त जे दोष एका ठिकाणी आहेत ते दुसरीकडे पसरणार आणि त्याच्यानी ह्या एक चेंजेस होतात, जसे की कंप्लेंट चेंज होतील. म्हणजे आज तुमचे सांधे दुखतात तर उद्या तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होईल किंवा परवा दिवशी इंडायजेशन होईल. पण जोपर्यंत ते सगळं साठलेलं बाहेर काढून टाकत नाही तोपर्यंत या गोष्टीवरती सोल्युशन मिळत नाही. म्हणूनच वमन हे सगळ्यात बेस्ट शोधन या पीसीओडीच्या ह्याच्यामध्ये ठरते. त्याच्यामध्ये जे पण काय क्लॉट्स वगैरे जास्ती पडतात, चिकट ब्लिडिंग होतंय किंवा हेवीनेस वाटतोय, ह्या सगळ्या प्रकारांवरती वमन हे बेस्ट राहते. त्यामुळं पहिले शरीरशुद्धी करा आणि मग तुमच्या जे काही डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला चेंजेस करायचे ते करा, तरच त्याचा जास्त फायदा होईल. फक्त व्यायामाने बरं वाटणार नाही. अशा प्रकारे आयुर्वेदाची मदत घेऊन तुम्ही आजारातून बरे व्हा आणि ही माहिती इतरांना शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.